नमस्कार. माझा आजचा व्हिडिओ आहे तो निलेशदादा यांच्या कारकिर्दीबद्दल आणि कामाबद्दलच्या रिव्ह्यूसाठी. तर माझी ओळख निलेशदादांशी नव्हती. त्यांच्याशी माझी ओळख इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती येणाऱ्या त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून झाली सुरुवातीला. आणि त्यांच्या आणि माझ्या ओळखीमधून ते जे काही कार्य करतात किंवा ते जे काही हवन करतात इतर लोकांच्या तब्येती सुधारण्यासाठी, इतर लोकांच्या घरातील वादविवाद भांडणे मिटवण्यासाठी किंवा इतरही काही गोष्टी असू शकतात ज्या आपल्याला प्रापंचिक सुखासाठी किंवा शारीरिक व्याधी असतील तर त्या दूर होण्यासाठी, त्यासाठी निलेशदादा हे सगळ्यांसाठी हवन करतात. तर ह्या हवनचे विधी किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टींचा उलगडा मला फारसा होत नव्हता. त्यामुळे मी त्यांना, निलेशदादांना सुरुवातीला कॉल केला आणि त्या अनुसरून मी त्यांना कॉल केल्यानंतर सर्वप्रथम सगळी माहिती विचारली, कारण मला तंत्र मंत्र यंत्र या कुठल्याच मार्गाने जायचं नव्हतं आणि त्यामुळेच माझ्या घरामध्ये झालेले प्रयोग किंवा तंत्र मंत्र आणि यंत्र या गोष्टींमुळे झालेला अपव्यय म्हणा किंवा इतर गोष्टींची हानी म्हणा, तर हा मी स्वतः अनुभवलेला होता. त्यामुळे मला कुणालाही कुठल्याही प्रकारची हानी होऊ द्यायची नव्हती. त्यामुळे मी सर्वप्रथम भेटल्यानंतर किंवा फोन केल्यानंतर दादांना सर्वप्रथम एकच गोष्ट सांगितली, विनंती केली की मला मंत्र तंत्र यंत्र या कुठल्याच गोष्टींमध्ये पडायचं नाही. आणि त्यांनी सुरुवातीलाच मला त्याच वेळेस ही आश्वासन दिलं की मी तंत्र मंत्र यंत्र ह्या गोष्टी काही करत नाही, तर आपण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींमधून मार्ग जे काही काढतो ते फक्त हवनाद्वारे आपल्याकडनं निघत असतात आणि तेही दत्तगुरूंच्या माध्यमातून. आणि दत्तगुरूंच्या माध्यमातून ही गोष्ट मला कळाल्यानंतर मला खूप अतिशय आनंद झाला, कारण माझे सासर आणि माहेर या दोन्ही घरांमध्ये दत्तगुरूंची उपासना खूप तीव्रतेने केली जाते. जसं मी जन्माला आलेली आहे त्या वेळेपासून माझे वडील दत्तगुरूंची उपासना ही मनापासून करतात. पण त्यानंतर काही काळानंतर आपल्या जसे महाभारतामध्ये हितशत्रू होते आणि रामायणामध्ये सुद्धा काही हितशत्रू किंवा इतर सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपले काम काज साध्य करण्यासाठी किंवा जेलसी वृत्तीने आपल्या आजूबाजूला फिरणारे जे लोक असतात, त्याचप्रमाणे माझ्या वडिलांच्या आयुष्यात असे बरेच लोक आले की ज्यांच्यामुळे माझ्या पूर्ण फॅमिलीला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप भयानक आणि तीव्रतेने त्रास झाला. आम्ही वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टींना तोंड देत गेलो. पण एक वेळ अशी आली की माझ्या वडिलांना त्या गोष्टींशी लढा देता देता त्यांना मरणही पत्करावं लागलं. पण त्यानंतरही माझ्या फॅमिलीने आणि मी खचून न जाता दत्तगुरूंची उपासनाही कंटिन्यू चालू ठेवली. पण ज्यावेळेस मला निलेश दादांची भेट झाली, त्यांची जेव्हा ओळख झाली आणि त्यांनी जेव्हा मला या हवनाविषयी काही गोष्टी सांगितल्या तर ते मी हवन करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी मला 4 प्रकारचे हवन करण्याला सांगितले. त्या हवनाला अनुषंगून त्यांनी माझ्या घरात असणाऱ्या बाधा किंवा इतर लोकांनी माझ्या घराला त्रास होण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी ज्या काही गोष्टी पेरलेल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी या हवनाद्वारे संपूर्णपणे नष्ट होतील याची ग्वाही मला निलेशदादांनी दिली होती. पण मला तरी थोडीशी शंका एक मनात एक प्रकारची अशी होती आणि भीती पण होती की खरोखर हवनाद्वारे ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात का. तर मला ज्यावेळेस मी हवन हे चारही प्रकारचे माझे हवन पूर्ण झाले त्यावेळेस मला ही शाश्वती खरी ठरली. त्याला कारण असं की ज्यावेळेस हे माझे चारही प्रकारचे हवन पूर्ण झाले त्या हवनानंतर मला 1.25 महिन्यानंतर एक एक प्रकारचा उलगडा होत गेला. माझे हितशत्रू जे काही माझ्या फॅमिलीमधले माझे जे काही हितशत्रू होते ते हितशत्रू आमच्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या समोर येऊ लागले. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी त्रास दिलेला होता त्या लोकांचे फासे सगळे उलटे पडायला लागले. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या कुठल्याही तिथून पुढे ज्या क्रिया ते लोक आमच्या विरोधात करत होते किंवा करत असतील त्यांना सगळ्या गोष्टींना मोडता यायला लागला आणि ते आमच्या सगळ्यांच्या समोरासमोर यायला लागले. त्यामुळे एक ग्वाही तर मला ह्या गोष्टीची नक्कीच पटेल की हवनाद्वारे आपलं वाईट तर काहीच होत नाहीये किंवा वाईट होणार नाही, पण चांगलं तर निष्पन्न नक्कीच होईल याची मी नक्कीच गॅरंटी देते. आणि जसे निलेश दादा माझ्या आयुष्यात आले, एक भाऊ म्हणून त्यांचा सपोर्ट मला जो खरोखर पाठिंबा म्हणा किंवा आणखीन एक आधार म्हणा, जो माझ्या फॅमिलीला आणि माझ्यासाठी जो योग्य ठरला तसाच तुमच्याही आयुष्यात येवो आणि तुमचेही शारीरिक, मानसिक, आर्थिक या सगळ्या प्रकारचे जे काही संकट असतील ते सगळ्यांचे निरसन हो. त्यामुळे मी माझा हा व्हिडिओ संपवते आणि निलेश दादांना ह्या त्यांच्या कार्यासाठी सलाम करते आणि त्यांना आणखीन असेच कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.